नमस्कार मंडळी, सगळ्यांना प्रथम नमस्कार करतोय मित्रांनो आणि शुभ सकाळ सगळ्यांना. मित्रांनो, आहे गणपती बाप्पांचा उत्सव आहे चालू आणि दोन दिवस झालेले आहेत आणि आता मी गावी निघालो आहे. तर मित्रांनो, गावी जायची थोडंसं एक उत्सुकता असते, गाड्यांना पण गर्दी असते, रात्री पण गर्दी होती. तर मी आज सकाळी जायचा प्लॅन केला, तर हा दाखवतोय अगदी आपल्या घरपर्यंत जाण्याचा, गावच्या घरपर्यंत जाण्याचा मी व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला शेवटपर्यंत जरूर बघा मित्रांनो. मी कंटिन्यू करतोय व्हिडिओ. आणि जास्त ना बाहेर पाऊस आहे, गावाला पण पाऊस आहे, इकडे पण आता पाऊस चालू झाले. तर जेवढं मी आपल्या स्टेशनच्या आसपास जेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन मी तुम्हाला, तर जरूर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. मित्रांनो, हे आहे कोपर स्टेशन. ॲक्च्युली मला उतरायचं होतं डोंबिवलीला. डव डोंबिवली आणि कोपर आम्हाला दोन्ही सेंटर पडतं. तर मी विचार केला, ऑटोवाला भेटला सकाळ सकाळच, तर मी डायरेक्ट इथे जवळच आलो कोपरवरून, कारण कोपरवरती मला डायरेक्ट आता दिवा उतरायचं आहे. हे बघा, हो बॅग एवढी जड आहे ना, पाच वीस पाच वाजून वीस मिनिटाची ट्रेन आहे आता. आणि मित्रांनो, थोडं माझ्याकडे ओझं आहे, त्याच्यामुळं मी तिकीट काढतो आणि पुढे पुढे कंटिन्यू करतोय मित्रांनो. आणि सीट मला भेटलेली आहे आता मेमो ट्रेन चिपळूणपर्यंत. होय, दाखवतो मला मी. दिवा सावंतवाडीना भरपूर भरलेली गेली. हे बघा, चिपळूणपर्यंत आहे ही ट्रेन. जास्त एवढी गर्दी नाही, पण कमीच गर्दी आहे, पण आरामात प्रवास आहे. नंतर मग आपण मित्रांनो, आता ना गर्दी थोडी थोडी कमी आहे, पण नंतर गर्दी आहे ना पुढे पुढे वाढत जाणार, कारण मांडी सकाळची जी दिवा सावंतवाडी ट्रेन आहे ना पूर्ण भरून गेलेली आहे, पूर्ण जास्तच भरून गेले तिला आम्ही, कारण मी चढलो होतो पण उतरलो खाली. हे बघा, आणि गाडी स्टार्ट पण झाले दिवा स्टेशनपासून. गाडीला गर्दी खूप होती. हे आहे मित्रांनो रोहा स्टेशन आणि आता गाडी स्टार्ट होते, कारण गा गाडीला नंतर थोडी गर्दी झाली, तर उतरलो होतो खाली मी.
हा बोला ना. हो हो, गावाला निघालो ना. आली का? आहे ना, तिथेच आहे ना तो. नाही अरे आता तर आता तर मला त्यांनी फोन केलेला, चालू ठेवा चालू ठेवा. त्यांनी आता तर कचऱ्याची गाडी आली आहे का? थांबवा थांबवा थांबवा, जाऊन थांबवा.
हे आहे मित्रांनो खेड स्टेशन. मुंबईला जायला पण गर्दी आहे. हे बघा, ही मुंबईला जाणारी माणसं आहेत. दीड दिवसाचा गणपती विसर्जन करून मुंबईला चाललेत लोक. गर्दी आहे, म्हणजे बऱ्यापैकी गर्दी आहे गावा गावावरून मुंबईला जायला. आणि आत्ता ना हे बघा, मागच्या स्टेशन आहेत ना, वीर, सापे बामणे वगैरे त्या साईडला पब्लिक उतरलेलं आहे. आम्ही स्टार्ट केली तिथपासून पाऊस चालूच आहे, बारीक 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 पाऊस चालूच आहे. आणि या साईडला पण आपल्या खेड साईडला इकडे पुढे पण पाऊस आहे, पाऊस चालूच आहे. बघा तुम्हाला ढग दिसतील.
झिरो अकरा पंचावन्न दिव्यावरून चिपळूणकडे जाणारी मेमू स्पेशल प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून रवाना होत आहे.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो मी आता मेमो ट्रेनमधून मी पकडली होती दिव्यावरून आणि आता मला जायचं होतं संगमेश्वरला माझ्या गावी. तर मित्रांनो मला ही मेमो ट्रेन चिपळूणपर्यंतच भेटली आणि आता पुढे मला जायला ट्रेन नाही आहे. तर माझा प्रवास माझा अर्धवट होतो आहे आणि बघूया, नेत्रावती गाडी आहे पाठीमागून, पण नेत्रावती गाडी आहे ना अजून रोह्यालाच अजून आहे, मानगावच्या आसपास आहे. म्हणजे कमीत कमी साडेचार वाजतील तिला चिपळूणला यायला, साडेचार पाच वाजतील. आता माझा विचार आहे की इथून मला जायचा विचार आहे की इथून बसनी जायचा चिपळूण ते संगमेश्वरपर्यंत. तर तुम्हाला मी हा कंटिन्यू करतोय व्हिडिओ.
मित्रांनो स्टेशनपासून मी बाहेर आलो मी हायवेवरती आणि मला बस भेटली. बस डे डेपोपर्यंत आता जातो मी चिपळूणच्या आणि तिथून कोणती मला रत्नागिरी गाडी भेटते का तिथून मी पकडून संगमेश्वरपर्यंत जातो. मला बस भेटली रत्नागिरी आणि पहिलीच ही बस भरलेली होती. मी कसा तरी चढलो वरती आणि स्टँडिंगनीच मला उभं राहायला मला भेटलं आहे. तर बघूया सावर्ड्यापर्यंत बसायला भेटते काय ते. किंवा गर्दी बघा, पूर्ण सीट भरलेली आहे. मित्रांनो मला बसायला भेटलं आहे मला. हे बघा सावर्ड्यात आलं आहे. सावर्ड्याला एक काका उतरले आणि म्हणून मला बसायला भेटलं. हा सावर्डे स्टँडचा परिसर. मित्रांनो फायनली मी पोचलो आहे माझ्या संगमेश्वर बस स्टँडपर्यंत. आणि ही बस आहे ना आमच्या कुरधुंडा बंदरमध्ये थांबते ही बस. तर ही बस पकडूनच मी जातो कंटिन्यू माझ्या आपल्या कुरधुंडा बंदरच्या स्टॉपपर्यंत. आमचे दोन स्टॉप आहेत, कुरधुंडा बँक आणि कुरधुंडा बंदर.
आता पोचतोय, झाडं लावली मी. मित्रांनो नमस्कार. आणि फायनली मी माझ्या घरी पोचलो आहे गावाला. यायला खूप त्रास झाला कारण मेमो गाडी ही चिपळूणपर्यंत होती आणि तिला एवढी क्रॉसिंग लागली की जवळजवळ अडीच तीन तास उशिरा झाली गाडी. मी आलो कसं तरी बसनी, तिथून चिपळूणवरून मी बस डेपोला आलो. त्याच्यानंतर मग तिथून रत्नागिरी गाडी पकडली. रत्नागिरी डायरेक्ट आमच्या बस स्टॉपला उतरली. तिथून मला एक वाडीतला मुलगा आला तर तो त्याने मला डायरेक्ट घरी आणून सोडलं. आणि आता घरी आलो, आज थोडा फ्रेश झालो कारण सकाळपासून सकाळी चार वाजल्यापासून बाहेर पडलो होतो. आता आलो, देवाची पूजा केली. तुम्हाला दाखवतो आमच्या गावचा गणपती बाप्पा. हे बघा आमचे गावचे आमचे गणपती बाप्पा.
गेल्या वर्षी मित्रांनो आमची ना मूर्ती मोठी होती गणपती बाप्पाची, यावर्षी थोडी कमी केलेली आहे आणि जास्त मोठी पण नाही पाहिजे, कमीच पाहिजे, लहानच पाहिजे. एवढी ठीक आहे, दीड फीटपर्यंत एवढी ठीक आहे. बाई बाई उभी राहा, इथे उभी राहा. हम्म. ठीक आहे. आणि
मित्रांनो, तुम्ही आता माझा व्हिडिओ बघितला असाल आणि मला पण खूप त्रास झाला, दर्शन वगैरे घेतलं बाप्पांचा. आता थोडासा आराम करतो आणि आपण भेटत राहू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओला. सगळ्यांना बाय बाय.